नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माहीला मात्र नैना भेटते आणि तू इथे काय करते आहे या अवतारात असा ती तिला प्रश्न विचारते. तेव्हा लगेचच माही तिला सगळं सत्य सांगते की रमा आलेली आहे, ती घरात आहे, पण आम्ही हे कोणाला सांगितलेलं नाही. तेव्हा नैना मात्र तिच्यावर विश्वास ठेवत नाही. चल तू आज चल, पण एक काम कर, तू गेस्ट हाऊसमध्ये चल, तुझ्या या अवतारामध्ये आज जाऊ नको. तेव्हा माही म्हणते नाही, मी याच अवतारात घरात जाणार. परंतु आता नैना तिला म्हणते बरं बरं चल तू आतमध्ये चल. इतक्यात मात्र रमा किचनमध्ये काम करत असते आणि तेवढ्यात तिचं लक्ष पातेल्याकडे जातं. ती म्हणते अरे हे काम करायचं राहिलंच आणि याच दुधाच्या पातेल्यामध्ये मी पाणी टाकून झाडांना घालून येते. आणि असं म्हणून ते पाणी घेऊन ती बाहेर येते आणि झाडांना पाणी घालत असते. तेवढ्यात मात्र नैना आता रमाला बघते आणि माही तिला दाखवते, बघ आहे ना रमा तिथे, मीच तेच सांगते आहे तुला. आणि आता नैनांना मात्र तिच्या डोळ्यावर विश्वास बसत नाही. तेव्हा नैना म्हणते याचा अर्थ खरंच रमा जिवंत आहे आणि या दोघी दोघी मुकादमांच्या घरामध्ये चाललंय तरी काय या विचारामध्ये मात्र आता ती पडते आणि माहीला घेऊन मात्र गाडीच्या तिथे लपून बसते. दुसरीकडे आता रमा तिथून निघून गेल्यावर माही पुन्हा तिला सांगते, कळलं का तुला, तुला माझ्यावर विश्वास नव्हता ना. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ती नैनाला सांगत असते की काही झालं तरी मी अक्षयसाठी खूप केलं आहे आणि मला अक्षय आणि ही फॅमिली पाहिजेच आहे. आणि हे ऐकून मात्र आता पुन्हा नैनाला फारच टेन्शन येतं की पुन्हा एकदा आता तसाच प्रकार घडतो आहे आणि आता कसं होणार आहे या विचारांनी तिला प्रश्न पडतो. माही मात्र आता ऐकायला तयार नसते. अक्षय मात्र रमाला सांगतो की मी बाहेर जाऊन येतो आणि ते दोघं बोलत असतात. तेवढ्यात मात्र नैना आणि माहीचा जोरात बाहेरनं आवाज येतो. तर अक्षय मात्र तिथूनच ओरडतो, कोण आहे रे बाहेर? आणि आता त्या दोघी जणी घाबरतात आणि रमा सुद्धा डोकावून बघते की कोण आहे म्हणून बाहेर. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.